नमस्कार मित्रांनो, ह्या 9 मार्गाने आपण एखाद्याचे मन ओळखू शकतो. समोरच्याचे मन ओळखण्यासाठी कुतूहलता प्रत्येकाच्या ठिकाणी असतेतच असते. जर समोरच्याची मन जाणून घेतले तर आपल्याला त्या व्यक्तीबरोबर कशी वागणूक ठेवायची आहे हे समजते. पुष्कळदा विचार करणारी व्यक्ती ही कोणालाही कळू देत नाही की ते नेमके काय विचार करत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी असे काही मनाचे भाग असतात ज्यामध्ये ते मोकळेपणाने कोणाशी बोलू शकत नाहीत की बघून न बोलण्याची आवश्यकता वाटत नाही किंवा समोरच्याने ते ओळखून घ्यावे आणि त्याबद्दल आदरपूर्वक वागणूक मिळावी अशी धारणा असल्यामुळे मनात नेमकं काय सुरू आहे हे ओळखणं आणखी अवघड बनत चाललेलं आहे. ज्या व्यक्ती मनाने अगदी एकमेकांच्या जवळ असतात त्यांचाही आयुष्यात कधी काळी असा प्रसंग येऊन जातो की त्यावेळी मनात काय सुरू आहे हे ओळखताच येत नाही. अशा वेळी मनात काय सुरू आहे हे वेगळ्या मार्गाने सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू शकतो, जेणेकरून नात्यामधला सलोखा टिकून राहील. ते मार्ग पाहूया. नंबर 1, नजरेला नजर कमी देणे. जर एखादी व्यक्ती तुमच्यावर तीव्र नाराज झाली असल्यास तर ती जास्तीत जास्त हाच प्रयत्न करते की ती नजरेला नजर देत नाही. यामध्ये अशाही काही व्यक्ती असू शकतात ज्या मनातल्या भावना करू नये म्हणून नजरेला नजर देऊही शकतात, परंतु त्यावेळी त्यांचे डोळे पुष्कळ काही सांगत असतात हे निरीक्षण करणाऱ्या व्यक्तीवर अवलंबून असते. नंबर 2, सारखे घड्याळ पाहणे किंवा बाहेर पाहणे. जर एखाद्या व्यक्तीला तुमचा कंटाळा आलेला असेल तर तिचे वर्तन अशा प्रकारे असू शकते. त्याचप्रमाणे जर ती व्यक्ती कोणाची किंवा कशाचे तरी आतुरतेने वाट पाहत असल्यास ते घड्याळ बघेल, बाहेर बघेल किंवा तिची शारीरिक ठेवण सतत हालचालीची असू शकते. नंबर 3, पाय हलवणे किंवा बोटे मोडणे. असे वर्तन असणाऱ्या व्यक्ती कोणत्या तरी विचारात असतात. ते अतिविचार करत असतील असे नाही, कारण अतिविचार करणाऱ्या व्यक्ती विचार करून करून थकलेले असतात, त्यामुळे त्यांच्या शारीरिक हालचालीची या मंदावतात. कदाचित या व्यक्ती कोणत्या तरी प्लॅनिंगचा सुद्धा विचार करत असतील, ज्यामध्ये करिअर, कुटुंब, जबाबदारी, भविष्य, नियोजन वगैरे गोष्टी येऊ शकतात.
नंबर 4, एका जागी नुसते बसून राहणे. या व्यक्तीच्या मनात टोकाकडची निराशा असू शकते. त्यांचे शरीर त्यांना हालचाल करायला मदत करत नसतात, इतके ते निराशाजनक मनस्थितीत असलेले आढळतात. मन वाढवण्यासाठी या व्यक्ती काहीतरी तोकडे काम करण्याचा प्रयत्न करतात, पण त्या कामाचा वेग अत्यंत कमी असतो. तसेच ते काम अर्धे सोडून किंवा आठवून पुन्हा ते एका जागेवर थंड होतात. नंबर 5, हळू आवाजात अडकत बोलणे. या व्यक्तीच्या मनात कशाचे तरी दडपण असते. तसेच स्वतःला कमी लेखणे किंवा यांचा आत्मविश्वास फार कमी असतो. फार बारीक बोलणे किंवा काही परिस्थितीत अत्यंत मोठ्या कडक आवाजात सुद्धा बोलून ते मनातलं दडपण रागाच्या भरात बाहेर काढतात. नंबर 6, एखाद्याकडे सारखे पाहणे. या व्यक्तींना आपल्याकडून कोणत्या तरी गोष्टींची अपेक्षा आहे असे हे वर्तन संदेश देत असतात. त्या व्यक्तीला प्रेमाची अपेक्षा असेल, सुरक्षिततेची, काळजीची, अर्थात त्यामुळे ते सारखे पाहून अप्रत्यक्षपणे सांगत असतात. नंबर 7, मोठ्या आवाजात बोलणे. सर्वांनी माझ्यानुसार करायला हवं, माझे ऐकले गेले पाहिजे किंवा स्वतःच्या दबदब्याबद्दल इतर माणसामध्ये शंका आहे की काय असे जेव्हा या व्यक्तीला वाटते तेव्हा ती आवाज चढवून बोलते. काही काही व्यक्तींना प्रत्येक प्रसंगामध्ये असेच आवाज मोठ्याने चढवून बोलण्याची सवय लागते, त्यामागे त्यांचे असुरक्षित भाव असतात. नंबर 8, नेहमीपेक्षा जास्त हसणे. एक तर या व्यक्ती मनाने प्रचंड दुःखी असू शकतात किंवा सतत दुःख करण्यावर त्यांनी हा पर्याय अवलंबला असेल. ज्या व्यक्तीपासून किंवा प्रसंगापासून त्या सर्वाधिक दुखावले असतील त्याच ठिकाणी ते चेहरा जास्त आनंदी ठेवतात. यामध्ये काही चुकीचे नाही असे त्या व्यक्तीला जरी वाटत असेल तरी जवळच्या व्यक्तींना मात्र सूक्ष्म निरीक्षणाशिवाय त्यांचा मनाचा पत्ताच लागत नाही. नंबर 9, सतत नकारार्थी बोलणे. जग स्वार्थी आहे, काही केल्याने काहीच होत नाही, हे असंच असतं, हे नको करूस, ते नको करूस वगैरे. सतत नकारार्थी बोलणाऱ्या व्यक्ती आतून पूर्ण खचलेले असतात. त्यांचा जगाकडे बघण्याच्या दृष्टिकोनानुसार त्यांना चांगल्यापेक्षा वाईट अनुभवच फार आलेला असतो, म्हणून पुढेही असं जगणं आहे म्हणून ते तीव्र नकारार्थी अनुभवात जगत असतात. सततच्या निराशामुळे या व्यक्तींना मनात आत्महत्येचे विचारसुद्धा येणारे असतात किंवा येऊन गेले असतात. वरील या 9 मार्गाने आपण आपल्या जवळच्या व्यक्तीच्या किंवा अशा व्यक्ती ज्यांच्याबरोबर आपली रोजचे स्नेहाचे संबंध जोडलेले आहेत त्यांचा अंतर्गत मनात चाललेल्या घडामोडीचे अनुभव घेऊ शकतो. या क्षणी कोणती व्यक्ती नेमकी काय विचार करत आहे हे सांगणे अद्याप तरी कोणत्याही शास्त्राला शक्य नाही, परंतु व्यक्तीच्या ठिकाणी एका देवीची वर्तन सातत्याने आढळून आल्यास नक्कीच त्या व्यक्तीच्या मनात नेमकी काय सुरू आहे याचा आपण अंदाज घेऊ शकतो आणि आपल्यास असणारे आलोक्याचे संबंध अजून मजबूत करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हे टिप्स कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.